नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कलिंगड टरबूज पिकामध्ये सेटिंग सुरू होताना चांगल्या फळांची आपल्याला सेटिंग कशी करता येईल आणि त्याच दरम्यान व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. आपण साधारणतः अठरा दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. पंचवीस तीस दिवसाला सेटिंग सुरू होतं. मग व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल, कलिंगड असेल, खरबूज असेल, टरबूज ज्याला आपण म्हणतो, या पिकामध्ये सेटिंग पिरियड पंचवीस ते चाळीस दिवसात सुरू असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन काय केलं पाहिजे आणि त्याच दरम्यान आपल्याला या थंडीच्या चावलीमध्ये किंवा थंडी वाढत असताना आपल्याला कशा पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन करता येईल आणि सेटिंग करत असताना चांगल्या दर्जाचे आपल्याला फळं कसे मिळवता येतील आणि या थंडीमध्ये आपल्याला पासष्ट ते सत्तर दिवसाच्या आत हार्वेस्टिंग कसं करता येईल, एका फळाचं वजन तीन ते पाच किलोपर्यंत कसं नेता येईल, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं मी नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
प्रतीक विश्वनाथ आयरराव, सिन्नर.
राहणार राहणार सिन्नर, तालुका जिल्हा नाशिक, तालुका सिन्नर जिल्हा नाशिक.
हो, तसेच नाशिक तालुका सिन्नर.
आपला मोबाईल नंबर?
चौऱ्याऐंशी एकवीस अठ्ठ्याहत्तर त्रेपन्न चाळीस.
आपण हा अठ्ठावीस ऑक्टोबरला लागवड केलेला प्लॉट आहे.
हो.
आज आपण चौदा तारखेला व्हिडिओ घेतो, म्हणजे सतरा दिवसाचा प्लॉट आहे, बरोबर?
हो हो.
एकंदरीत प्लॉटची ग्रोथ जर बघितली, वेल उचलून दाखवा जरा. प्लॉटची ग्रोथ आणि फुलं लागलेले या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. पुढच्या आठ दहा दिवसामध्ये सेटिंग व्हायला सुरुवात होईल. मग त्या दरम्यान आपण कसं कामकाज केलं पाहिजे. परत एकदा प्रतीक दादा तुला एक म्हणजे प्रश्न विचारतो की डॉक्टर किसानवर कलिंगडमध्ये काय विश्वास ठेवला, याच्या अगोदर कुठल्या पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं,
कांद्यामध्ये घेतलं आपलं सर.
काय वाटलं? कांद्यात तर सातत्याने पाऊस होता, अर्ली लाल कांद्याची लागवड चांगला झाला ना, काढायचं काम चालू आहे.
नाही झालं, आपला कांदा चांगला झाला, काढायचं काम चालू आहे.
एकंदरीत म्हणजे तुमचा जो डॉक्टर किसान बद्दलचा अनुभव आहे तो इतर शेतकऱ्यांना, तुमच्या वयातील जे तरुण शेतकरी त्यांना काय सल्ला द्याल?
नाही, चांगलं आहे, विश्वासयोग्य आहे,
आलेलं वेळापत्रक जर फॉलो केलं तर नक्कीच फायदा आहे.
तर नक्कीच फायदा आहे.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे, तुम्ही वेल बघितला, परत एकदा उचला. आता या स्टेजला, आता हा प्लॉट आहे सतरा दिवसाचा, आज चौदा नोव्हेंबरला व्हिडिओ घेतोय, अठ्ठावीस ऑक्टोबरला लागवड केलेली आहे. मग इथून पुढे आपल्याला वीस दिवस महत्वाचे काय आहे, या कलिंगड किंवा खरबूजमध्ये आपल्याला अडचणी काय येतात, इथं थंडीमध्ये रेड माइट्स, लाल कोळी, नागाळाई, त्याचप्रमाणे करप्या रोगाचा प्रादुर्भाव, मर रोगाचा प्रादुर्भाव आणि त्याच दरम्यान सेटिंगचं काम करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणी कशी केली पाहिजे. प्रामुख्याने या स्टेजला जे जे प्लॉट असतील काहींचे, आता हा सतरा दिवसाचा प्लॉट आहे, शेतकऱ्याचा नंबर आहे, तर सिन्नर तालुक्यामध्ये सिन्नर गावाच्या अलीकडे हायवेवरच बायपासला हा प्लॉट आहे, येऊन बघू शकता तुम्ही सतरा दिवसामध्ये काय परिस्थिती आहे. खरं तुम्ही बघताय तो सतरा दिवसाचा आहे का. आता इथून पुढं याच दरम्यान आपल्याला सतरा ते वीस दिवसाच्या दरम्यान अधिक फुटवा, अधिक वेल डेव्हलप होण्यासाठी आपल्याला जमिनीतून ड्रिपच्या माध्यमातून सतरा ते वीस दिवसाच्या दरम्यान एकरी पाच लिटर फोस्ट्रोक चार किलो कम्फर्ट सोल्युशन. त्यानंतर त्याच दरम्यान आपल्याला वीस एकवीस दिवसाच्या दरम्यान फवारणी करायची. त्या ठिकाणी झेडएलेक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली, कॉम्बिपट शंभर ग्रॅम, जेणेकरून आपल्याला पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहील, नागाळीचा प्रादुर्भाव आपल्याकडे होणार नाही. आणि जसंही चोवीस पंचवीस सव्वीस दिवस फुलं लागायला सुरुवात झाली, घाबरू नका, त्या ठिकाणी अजून दहा बारा दिवसांनी सेटिंग होणार आहे. मग त्यावेळेस आपल्याला पंचवीस सव्वीस दिवसाला जमिनीच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस देऊन घ्यायचंय. हे अन्नद्रव्य व्यवस्थापन केल्यानंतर जो झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफटचा स्प्रे झाला, त्यानंतर तीन चार दिवस गॅप जाऊ द्या, तीन चार दिवसांनी तुम्हाला करपा असेल, भुरी रोग भुरी असेल, करपा असेल, डावणी मिल्डू असेल, या रोगांचा प्रादुर्भाव थंडीमध्ये होतो. त्यासाठी फवारणी करायची तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे लिटरला डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम. त्यानंतर तुम्हाला जसंही तुम्ही चोवीस पंचवीस सव्वीस दिवसाला फोर स्ट्रोक देताय, तिथून आठ दिवसानंतर सतरा ते वीस दिवसाला, समजा एकोणाविसाव्या दिवसाला दिलं, सव्वीस सत्तावीसाव्या दिवशी तुम्ही एकरी एक लिटर हॅपी न्यूज झिरो साठ वीस दिलं, त्याआधी डावणी किंग झेड अठ्ठ्याहत्तरचा स्प्रे घेतला. आता डावणी किंग झेड अठ्ठ्याहत्तरचा स्प्रे घेतला झेडलेक्स नंतर मध्ये परत तुम्ही एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस देताय. त्यानंतर दोन ते तीन दिवसांनी एक परत एकदा स्कोर कवच ॲक्ट्राचा स्प्रे देऊन घ्या. साधारणतः अठ्ठावीस तीस दिवस असतील, फळं लागायला सुरुवात झालेली आहे, सुपारीच्या आकाराचे फळं दिसत आहेत, त्यावेळेस तुम्हाला फवारणी तीस बत्तीस दिवसाला करायची आहे. दोनशे लिटरला आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसांनी जमिनीतून परत एकदा तुम्हाला द्यायचंय. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम बोरान. त्याच दरम्यान मर रोगाचा जर प्रादुर्भाव तुम्हाला जर जाणवत असेल, बऱ्याचशा ठिकाणी तो जाणवतो, महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी खरबूज, टरबूज, कलिंगड, कलिंगड आणि टरबूज एकच आहे. तर आता आपली या कलश व्हरायटीची आपली या ठिकाणी लागवड आहे, त्या बाजूला पाठीमाग सिंबाची लागवड आहे, मोठा प्लॉट आहे. या प्लॉटचा ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल, नीट लक्षात घ्या, व्हिडिओ घेतोय चौदा ऑक्टोबरला, पंधरा ऑक्टोबर चौदा नोव्हेंबरला, पंधरा नोव्हेंबरला तुम्हाला बघायला मिळेल. तो दिवस असेल अठ्ठावीस ऑक्टोबरला लागवड केली, अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस ते चार आणि आजचा चौदा, अठरा दिवसाचा प्लॉट आहे. ज्यावेळेस हा प्लॉट पंचेचाळीस पन्नास दिवसाचा असेल, साधारणतः फळांचा आकार त्या ठिकाणी दीड ते दोन किलोचा असेल, तेव्हा परत एक व्हिडिओ मी देईलच. तोपर्यंत आपण कसं कामकाज करतोय तो नीट विषय लक्षात घ्या. हॅपी न्यूज दिलं, आर्या झिरो बावन्न चौतीसच्या स्प्रेच्या अगोदर हॅपी न्यूज नंतर स्कोर कवच ॲक्ट्राचा स्प्रे दिला, आर्या झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे झाला, त्याच्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. फळांचा आकार झपाट्याने कसा वाढवता येईल त्यासाठी प्रोसेल दोनशे मिली, पोटॅशियम सोनाईट आठशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम. परत एकदा करपा असेल, भुरी असेल, या रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून दोनशे लिटरला स्कोर शंभर मिली, फॉलिक्युअर शंभर मिली असा स्प्रे घ्या. त्यानंतर परत एकदा ड्रिपच्या माध्यमातून फळांचा आकार पाचशे ते आठशे ग्रॅम एक किलोपर्यंत गेला, चाळीस बेचाळीस पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झाला, तिथं स्लरी देऊन घ्या. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गूळ हे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिज भिजून ही स्लरी चाळीस म्हणजे जसं सेटिंग तुमचं किती झपाट्याने होतंय किंवा साधारणतः नीट लक्षात घ्या बेचाळीस त्रेचाळीस दिवसापासून पन्नास दिवसापर्यंत ही स्लरी दिली गेली पाहिजे. तो स्प्रे दिला तुम्ही, त्यानंतर परत एकदा करप्या रोगाचा प्रादुर्भाव, पानं खराब होऊ नये म्हणून अल्ट्राबॅक अडीचशे मिली कोसाइड दोनशे ग्रॅम असा स्प्रे करून घ्या. त्याच दरम्यान फळमाशीचा अटॅक तुमच्याकडे होऊ शकतो, फळांना डंक मारणारी माशी, त्याच्यासाठी मिओथ्रिन अडीचशे मिली ॲसिफेट दीडशे ग्रॅम. सापळे तुम्हाला जर लावता आले तर सापळे लावून घ्या फळमाशीचे. अशा पद्धतीने जर काम करत गेले तर हार्वेस्टिंगच्या अगोदर पंचेचाळीस पन्नास दिवसापासून पुढच्या पंधरा दिवसामध्ये आतमध्ये लाल रंग कसा येईल, फळाची साईज कशी चांगली मिळेल, वजन कसं चांगलं मिळेल, तो व्हिडिओ ह्याच प्लॉटमधून मी दिल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा प्रतीकजी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो, तुमच्या मनात संभ्रमावस्था होती की सर कलिंगड या सीझनला होईल का, आणि आज सतरा दिवसामध्ये आपण यशस्वीरित्या वाटचाल करतो, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आम्हाला शंकाच होती हे थंडीत वेल होत्या का नाही, पण प्रोसेस आता ही चांगली चालू आहे.
सतरा दिवसामध्ये जर बघितलं आपण वेलांची वाढ असेल, सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी बघू शकतो. सतरा दिवसात इथं फुलं लागायला सुरुवात झाली. ही सेटिंग सेटिंग पण अजून सेटिंगसाठी आता तुम्हाला काल वेळापत्रक आलेले आहे, सेटिंगसाठी अजून चार पाच दिवस बाकी आहे. चार पाच दिवसात बऱ्यापैकी सुपारीच्या आकाराचे फळं तुम्हाला दिसायला सुरुवात होईल आणि त्याच दरम्यान आपल्याला वेल डेव्हलप करून घ्यायचं आहे. मग हे वेल डेव्हलप करण्यासाठी जे जे कामकाज आहे तुम्हाला वेळापत्रक पाठवलंच आहे आणि व्हिडिओमधून इतर शेतकऱ्यांसाठी सांगण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. कलिंगडमध्ये थंडीमध्ये देखील चांगलं उत्पादन कसं घेता येईल, खरबूजमध्ये चांगलं उत्पादन कसं घेता येईल, त्या संदर्भात चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून पाठीमागं गेल्या वर्षाचे त्याच्या मागच्या वर्षाचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघू शकतात. चॅनलला प्रथम आला असाल नक्की चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तो इतर आपल्या शेतकरी बांधवांना कसा त्यांचा फायदा होईल त्यासाठी तो शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. नमस्कार.